नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना 2025 ते 26 अंतर्गत शेळी, मेंढी, म्हैस व कुक्कुटपालनासाठी लाभार्थी अर्ज मागविण्यात येत आहेत. राज्य शासनाच्या नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना 2025 ते 26 अंतर्गत ग्रामीण व शेतकरी घटकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शेळीपालन, मेंढीपालन, म्हैसपालन, कुक्कुटपालन, डुक्करपालन, काड्यांचे घरटे उत्पादन इत्यादी विविध उपजीविका आधारित प्रकल्पांसाठी ऑनलाईन अर्ज करणे सुरू झालेले आहे. ऑनलाईन अर्ज कसा करावा, यासाठी कोणकोणती कागदपत्रे पाहिजे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Digital Knowledge या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक करा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. 2. अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असावे. 3. एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची नोंद घ्यावी. 4. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा आगेक वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती SMSद्वारे कळवण्यात येईल. 5. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. 6. अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. 7. राशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. 8. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. 9. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. 10. अर्जदाराचा फोटो क्षमता 80 KB पर्यंत असावी. JPG, JPG, JPEG, JPEG, PNG, PNG या प्रकाराचे फोटो निवडावे. 11. अर्जदाराची स्वाक्षरी, स्वाक्षरी क्षमता 40 KB पर्यंत असावी. JPG, JPG, JPEG, JPEG, PNG, PNG या प्रकाराचे फोटो निवडावे. ऑनलाईन अर्ज स्वीकारणे चालू दिनांक 3 May 2025, समाप्त दिनांक the 2nd of June 2025. Online अर्ज स्वीकारणे 3 मे 2025, 2 जून 2025. ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबाबत व्हिडिओ पाहिजे असल्यास कमेंट करा. धन्यवाद.